मुंबईमध्ये सातारकरांचे हक्काचे सातारा भवन व्हावे, सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या समर्थ सातारा प्रतिष्ठानने व्यक्त केली अपेक्षा. मुंबईमध्ये सातारकरांचे हक्काचे सातारा भवन व्हावे, सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या समर्थ सातारा प्रतिष्ठानने अशी अपेक्षा व्यक्त केली.
आज आम्ही समर्थ सातारा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आज सातारा या ठिकाणी लोकव्रत या ऑफिसमध्ये आमचे मित्र आणि साताऱ्याचे प्रसिद्ध पत्रकार सन्माननीय सुजित आंबेकर साहेब यांच्या न्यूज ऑफिसला आम्ही भेट दिली आणि त्याचा संदर्भ असा आहे की समर्थ सातारा प्रतिष्ठान गेले 12 वर्ष मुंबई या ठिकाणी कार्यरत आहे आणि त्याचं ध्येय उद्दिष्ट एक सामाजिक न्याय आणि सामाजिक बांधिलकी जपण्याचं एक ध्येय उद्दिष्ट घेऊन आम्ही समर्थ सातारा प्रतिष्ठानची स्थापना केली. आज या ठिकाणी समर्थ सातारा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी शेलार साहेब, उपाध्यक्ष सन्माननीय प्रल्हाद भाऊ साळुंके, उपाध्यक्ष सन्माननीय किरण जाधव आणि प्रतिष्ठानचे खजिनदार सन्माननीय समिंद्र निकम साहेब हे उपस्थित आहेत. आणि ह्या ठिकाणी मला सांगायला आनंद होत आहे की आज गेल्या 12 वर्षापासूनची जी वाटचाल आहे ती चांगल्या पद्धतीने होत आहे, परंतु आज सातारा जिल्ह्यातून जो खेडेपाड्यातून जो तरुण वर्ग मुंबईसारख्या ठिकाणी जात असतो आणि त्या ठिकाणी त्याला राहण्याची खूप आजच्या घडीला खूप बिकट अवस्था आहे. पहिल्यांदा 20 वर्षापूर्वी आपल्या गावाचे गाळे असायचे, त्यामुळे गावाच्या गाळ्यावरती मुलांची सोय व्हायची. पण आता जसं जसं प्रगतशील होत चालली मुंबई, तशी तशी गावचे गाळे ही प्रथा कुठे ना कुठेतरी बंद होत चाललेली आहे. त्या गावचे गाळे विकायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे येणाऱ्या तरुण पिढीला त्या ठिकाणी स्वतःचं वास्तव्य कसं करावं या दृष्टिकोनातून त्याला जागेची खूप मोठी संभावना आहे. आणि तो पूर्ण पॉइंट आणि तो दृष्टिकोन आम्ही डोळ्यासमोर ठेवून एक सातारा भवन मुंबईसारख्या ठिकाणी व्हावी आणि आज आपल्या सातारा जिल्ह्याचे कार्यशील आमदार साहेब आज मंत्री आहेत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनाही आम्ही निवेदन दिलं आहे की भाऊसाहेब महाराज यांच्या स्मरणार्थ सातारा भवन हे मुंबईसारख्या ठिकाणी व्हावं आणि येणाऱ्या खेडोपाडीतील तरुण वर्गाला कुठेतरी एक आसरा मिळावा या दृष्टिकोनातून समर्थ सातारा प्रतिष्ठान वाटचाल करत आहे. लोकव्रत या न्यूज चॅनलला पण आम्ही निवेदन करून की आमची ही मागणी आहे की तुमच्या माध्यमातून कुठेतरी समाजापर्यंत आणि सामाजिक जे नेते लोक आहेत किंवा जे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी, यांच्यापर्यंत ही आमची जी तळमळ आहे ती पोहोचावी आणि त्याच्यातून साताऱ्याचं नाव, साताऱ्याच्या तरुण वर्गाला कुठेतरी एक चांगला मुंबईसारख्या ठिकाणी वाव मिळावा, हेच आमचं एक उद्दिष्ट आहे. आणि मला आशा आहे की लोकव्रत या वृत्तवाहिनीतून या आमच्या जी आम्ही जी मोठं शिवधनुष्य हातात घेतलं आहे त्याला तुमचा एक सिंहाचा वाटा मिळेल ही अपेक्षा करतो. सुजित आंबेकर साहेब यांचं मी खूप खूप धन्यवाद देतो की या ठिकाणी आम्हाला चार शब्द बोलायला आणि आमचं जे मत आहे ते मांडण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल लोकव्रत आणि सुजित आंबेकर साहेब यांचं मी धन्यवाद देतो.
बोला ना थोडं.
शेलार, समर्थ सातारा प्रतिष्ठान अध्यक्ष आणि आमच्यासोबत आमचे खजिनदार समिंद्र निकम, प्रल्हाद भाऊ साळुंके, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक रमेश अप्पा जाधव, किरणजी पवार आणि किरणजी जाधव. आज आम्ही Lokvrutta News चॅनल, सातारचा एक दबंग आवाज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि सुजित आंबेकर हे आमचे जुने मित्र आहेत, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक देखील आहेत. आणि आज आम्ही समर्थ सातारा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी एक शिष्टमंडळ आलेलो आहोत आणि समर्थ सातारा प्रतिष्ठान मुंबईमध्ये कोणत्या प्रकारचं काम करतं आणि आमची काय मागणी आहे, त्यासाठी आपली काय आम्हाला मदत लागेल हे आत्ताच किरण पवारनी सांगितलं. आणि पुन्हा एकदा मीही सांगतो की साहेब, मुंबईमध्ये आम्हाला कैलासवासी भाऊसाहेब महाराज अभयसिंहराजे भोसले यांच्या स्मरणार्थ सातारा भवन व्हावं आणि आपल्या सातारचं नाव लौकिक कुठेतरी संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्रात व्हावा ही तमाम सातारकरांची मागणी आहे आणि त्यासाठी आपणही आम्हाला सहकार्य करावं असं मी आपल्या या ठिकाणी निवेदन मागतो. धन्यवाद.
खरं तर समर्थ सातारा प्रतिष्ठान ही गेले 10-12 वर्ष माझ्याशी परिचित आहे आणि अतिशय उत्कृष्ट ही सगळी आपल्या साताऱ्यातली मंडळी आहेत. सर्व कास पठारच्या नजीक राहणारी यांची गावं आहेत आणि अतिशय तळमळीनं आपल्या सातारकरांच्या विषयी काम करणारी ही संस्था आहे. अनेक वर्षांपासून मी या सर्वांच्या संपर्कात आहे, परंतु आता आपल्या साताऱ्याचे आमदार हे आता राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री झालेले आहेत आणि साताऱ्यातनं जो नागरिकांचा जो क्राऊड आहे तो वारंवार मुंबईला जात असतो. कामं असतील, इतर काही गोष्टी असतील, काही जण स्थायिक पण आहेत, काही रोजगाराच्या निमित्ताने जात असतात आणि अशा लोकांना कुठंतरी निवारा मिळावा याच्यासाठी समर्थ सातारा प्रतिष्ठानने एक स्तुत्य अशी मागणी शिवेंद्रराजेंकडे केलेली आहे आणि ती मागणी अतिशय रास्त आहे. कारण का सातारच्या माणसाला मुंबईमध्ये जर राहायचं असलं तर ती फार कठीण परिस्थिती आहे. हजारो रुपये घालवावे लागतात आणि जो खर्च होतो तो पण खूप होतो. प्रत्येकाकडे जेवढे पैसे असतात असं नाही. मात्र हा या सर्वांगीण विषयाचा विचार करून प्रतिष्ठाननी हा एक स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे आणि नक्कीच लोकवृत्तच्या माध्यमातून असेल आणि मला खात्री आहे की आमदार आणि मंत्री महोदय शिवेंद्रराजे हे नक्कीच सकारात्मक राहतील आणि येणाऱ्या काळात म्हणजे त्याला वेळ जाईल, ही काय नक्की लगेच गोष्ट होणार नाही, पण शिवेंद्रराजे नक्कीच ही गोष्ट सकारात्मक घेतील आणि येणाऱ्या काळात आपल्याला मुंबईमध्ये आपलं स्वतःचं हक्काचं सातारा भवन बघायला मिळेल.
धन्यवाद.
तुम्हाला सर्वांचे आभार आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
Thank you. Thank you.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.